आम्ही गेलो होतो कोल्हापूरला, मित्राची गाडी आणायचं म्हणून. आणि येता येता टोल नाक्यावरती चहा प्यायला थांबलो, टोल नाक्याच्या अलीकडे. मग चहा पिऊन झाल्यानंतर आम्ही निघालो परत गावाकडे यायला. एक 2 किलोमीटर पुढे पोलिसांची गाडी थांबली होती. पोलिसांनी आम्हाला अडवलं, गाडी साईडला घे म्हटलं. सीट बेल्ट लावायला नव्हते म्हणून मी पुढे बघून दिसता दिसता म्हणजे पटकन सीट बेल्ट लावली. म्हटलं हे व्हिडिओ करत असं मोबाईल केलं असं करत होता. म्हटलं मला विचारला, कुठे सीट बेल्ट लावलं साहेब? आणि मी म्हटलं कोल्हापूरलाच लावले. अरे खोटं बोललास, चाल तिथे साहेबांजवळ असं म्हणलं. गाडीची कागदपत्र घे आणि ते साहेबांजवळ. म्हटलं चल म्हटलं साहेबांजवळ येतो. साहेब होता कन्नड. म्हणला 2500 ಫೈನ್ ತುಂಬಾಕ್ಬೇಕು. ಯಾಕ್ರಿ ಸಾಹೇಬ್ म्हटलं मी, सीट बेल्ट ಹಚ್ಚಿಲ್ಲ. सीट बेल्ट ಹಚ್ಚಿಲ್ಲ ನಾ ಹಚ್ಚಿತ್ರಿ मी लावले म्हटलं सीट बेल्ट. म्हटलं 2500, 2500 ಫೈನ್ ತುಂಬ ಹಾಕಬೇಕು. मी म्हटलं मग साहेब ನನ್ನ ಕಡೆ ರೊಕ್ಕ ಇಲ್ಲ ರೀ, ನಮ್ಮ ಕಡೆ ಈಗ ಪೆಟ್ರೋಲ್ ಹಾಕೋಕೆ ರೊಕ್ಕ ಇಲ್ಲ. म्हणलं परत म्हणलं ಎಷ್ಟೈತೆ ರೊಕ್ಕ? ರೊಕ್ಕ ಇಲ್ರಿ ಸಾಹೇಬ, ಎಲ್ಲಿಂದ ಕೊಡ್ರಿ ರೊಕ್ಕ म्हटलं. पैसेच नाही तो साहेब, मी कुठले देऊ पैसे तुम्हाला म्हटलं. नाही मग बाजूचे दोघं तिघं आले, मग त्यांनी पुढे गेले, काय काय करले बोलले. मी जरासं बाजूला थांबलो. मग आणि एकटा मित्र होता, त्याला म्हणलं हे चाल रे जाऊया, हे काय करणार. तो म्हणला केस करतील रे उगाच, आणि केस कशा अंगावर हे करायचं. म्हटलं बघ मग कोण ओळखी बिळखी आहे तर तू फोन कर बघूया इथला कोण काय होते का बघा म्हटलं. मग त्यानं म्हटलं जर नाव काय बघून ये जा, त्याच्या म्हणजे खिशाला असते की नेमप्लेट असते, नेमप्लेट काय आहे बघून ये जा, नाव त्याचं बघूया जरा. मग गेलो त्याच्याजवळ, त्याचं नेमप्लेट असं उलटं केलेलं होतं. नंबर म्हणजे नाव नाव असं हाईड केलं. हाईड कसं करतोय उलटं, म्हणजे कोण नाव नाव ओळखू नये माझं, असं केलं होतं त्यानं. मग म्हटलं त्यांना नाव नाही रे, हिचं नाव उलटं केलं नाही काय समजेना. मग ते त्या आणि एक एकटा होता, तो गाडी अडवत होता नाही, मग त्याची नजर आमच्याकडे होती. मग ह्यो काय फोनवरती असं काय काय घेऊन असं काय काय करत होता. मग त्याला वाटलं ह्यो व्हिडिओच करायला आहे त्याचा, त्याचे बी टाके ढिले झाले. तो म्हणला मग करा करा व्हिडिओ करा, एक तर तुम्ही अडकशीला नाहीतर आम्ही अडकीन. हो साहेब, मी सांगालो साहेब व्हिडिओ व्हिडिओ काही करत नाही, तो फोन लावायला आहे म्हटलं मी. नाही करा करा तुम्ही व्हिडिओ असं म्हणला तो. मग मग पाठोपाठ जे गाडी आणायला गेलं साहेब आणि ते दोघं मित्र ते आले पाठोपाठ. मग ते म्हणले काय अडवलं तुमची गाडी? त्यांनी थांबले, साहेबाकडे गेले. साहेबांकडे चौकशी केल्यानंतर साहेब म्हणले, मग म्हटलं विनाकारण आम्हाला गाडी अडवायला तुम्ही. चौकशी केल्यानंतर म्हणले नाही हो, आम्हाला वरूनच हप्ते द्या म्हणून सांगायलेत, मग आम्ही कुठनं हप्ते गोळा करणार? मग गरीब लोकांना त्रास देऊन तुम्ही हप्ते गोळा करणार म्हटलं मी. वरनंच आम्हाला मंत्र्याकडनं आदेश आहे, हप्ते द्या तुम्ही एवढं महिन्याला महिन्याला. असे चाललेत सरकारी कामं. म्हणजे आमच्यावरती यांचे मंत्री चाललेत. मंत्री फक्त हे पैसे खायसाठीच कामं करणार आणि आम्ही सीट बेल्ट लावायला नाही. अरे, आम्ही सीट बेल्ट लावायला नाही, इन्शुरन्स भरायला नाही, तुमचं काय दुखालंय? आमचं आम्ही बघून येतो नाही, काय झालं ते पुढचं पुढे. आमच्या गाडीला जर इजा झाली किंवा आम्हाला काही इजा झाली, आमचं आम्ही बघून घेतो का तुमच्या घरात आम्ही आलोय? सीट बेल्ट लावायला नाही, इकडे घे गाडी. हेल्मेट घालायला नाही गाडी, इकडे घे गाडी. उगाच गरीब जनतेला त्रास द्यायला तुम्ही लोक. हे कधी बंद होणार मित्रांनो? याच्यावरती काहीतरी कडक कारवाई झाली पाहिजे, बरोबर आहे ना? जर तुम्हाला खरोखर ह्याच्यावरती विचार करायचा तर पेजला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एवढे जर रस्त्यावर खड्डे पडले, ते कोण विचारले का हे पोलिसांनी वगैरे? ते नाही विचारते. हे तुम्ही सीट बेल्ट लावायला नाही, तुमचं इन्शुरन्स नाही, PUC नाही, चला इकडे घ्या गाडी. याला काय सरकारी मालमत्ता आहे का यांची? आमची पर्सनल गाडी. यांना कोण विचारला अधिकार दिलाय आमच्या गाडीचा? आम्ही सीट बेल्ट घालू नाही तर तसंच फिरू, काय संबंध आहे? उगाचच विनाकारण लोकांना त्रास देत, टाइमपास करत, पैसे भरा. आणि हे पैसे यांच्या खिशातच सगळे आणि त्या मंत्र्यांच्या खिशात. मंत्री संत्री हे सगळे असेच होणार, असंच आहे करप्ट मंत्री. कधी बनवणार हे जरा काय कळायला मार्ग नाहीत आम्हाला. याच्यावरती किती मोठा हे भ्रष्टाचार आहे बघा हे मित्रांनो. पेजवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जर आमचं मी जे सांगितलं तुम्हाला पटलं असेल तर खरोखर पेजला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.